बळकटीकरण आणि शाश्वतीकरण. आतापर्यंत आपण पहिले जलजीवन मिशनचा कार्यक्रम घेतला होता, त्याच्यानंतर जलसाक्षरता मिशन आणि नंतर आपण पाणी गुणवत्ता आणि आता एक चौथं जे आहे ते आहे स्रोत बळकटीकरण आणि शाश्वतीकरण. यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जे उद्दिष्ट आहे, काय उद्दिष्ट आहे, जलजीवन मिशनचं कार्य काय होतं, जलजीवन मिशन काय होतं, हर घर जल नल से जल, हे उद्दिष्ट जे होते काय होतं, हे स्लोगन होतं जलजीवन मिशनचं. प्रत्येक घराला नळ आणि ते नळ नळाला प्रत्येक घराच्या नळाला पाणी, आणि ते पाणी कसं गुणवत्तापूर्ण पाणी. एका जणाला किती द्यायचं आहे, एका माणसाला पंचावन्न लिटर पाणी. किती पाणी द्यायचं आहे आपल्याला, पंचावन्न लिटर पाणी द्यायचं आहे, गुणवत्तापूर्ण पाणी द्यायचं आहे आणि नळाद्वारे द्यायचं आहे. आपण प्रत्येक ग्रामपंचायतीला मागच्या याच्यापर्यंत सगळ्या घराला नळ दिलेले आहे. जलजीवन मिशन अंतर्गत आपण नळ दिलेले आहे, प्रत्येकाला नळ दिलेले आहे. म्हणजे आता कोणीही बाहेर सार्वजनिक नळ आपण सगळे काय झालं, बंद झाले, सगळं बंद केले आहे. सार्वजनिक नळ तुम्हाला आता ग्रामपंचायतमध्ये कुठेही आपल्याला वापरायचा नाही, कारण प्रत्येकाला आपण नळ दिलेला आहे, घराला नळ दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या घराला पाणी देण्याची जबाबदारी आपली आहे, ग्रामपंचायतीची आहे, ग्राम पाणी पुरवठा स्वच्छता समितीची आहे. आणि त्यानुसार आपल्याला त्या जलजीवन मिशन अंतर्गत आपण आता काम करतात. दोन हजार एकोणीस पासून जलजीवन मिशन चालू झालं. दोन हजार एकोणीस पासून जलजीवन मिशन चालू झाला. आणि जलजीवन मिशनचा उद्देशच हे आहे की लोक जे पाणी टंचाई ज्या ज्या गावामध्ये पाणी टंचाई आहे अशा गावांना स्वयंपूर्ण करणे आणि त्या गावांना स्वयंपूर्ण करून त्यांना पाणी पुरवठा करणे, स्वच्छ पाणी करणे, स्वच्छ पाणी पुरवठा करणे हे जलजीवन मिशनचं काम होतं. त्याचे उद्दिष्ट काय आहे की प्रत्येक घराला घरगुती नळ कनेक्शन द्यायचं, प्रत्येक घराला घरगुती नळ कनेक्शन द्यायचं आहे प्रत्येकाला, आणि त्याला आपल्याला नळ नळाद्वारे पाणी द्यायचं आहे, नळाद्वारे त्याला पाणी द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पावसाच्या पाण्याचे संकलन, भूजल.